नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, पितृपक्ष चालू झालेला आहे आणि सर्वांचे पितृपाठातले जे काही स्थितीनुसार आपण तर्पण अर्पण करत असतो, त्यानंतर पितरांचे श्राद्ध भरणी हे आपण सर्व काही या पितराच्या पंधरवड्यामध्ये आपण सर्व काही करणार आहोत. पण त्याचबरोबर आपल्याला बघा खूप जणांना असं वाटतं <coughs> की ह्या 15 दिवसामध्ये कोणत्या सेवा करायच्या नाहीत, कोणती शुभ कार्य करायचे नाहीत, लग्न वगैरे करू नये किंवा खूप सारे गोष्टी असतात की शुभ कोणत्याच गोष्टी करू नये किंवा काहीच गोष्टी खरेदी करू नये असं खूप जणांना वाटतं किंवा खूप काही चुका करतात, काही करायला पाहिजे ते केले जात नाही किंवा काय करू नये तर ते करून बसतात. तर बघा, ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण घरी काय केलं पाहिजे किंवा काय करू नये त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. पारायण करावे का नाही तर ते सर्वांबद्दल आजची माहिती असणार आहे, तर video नक्की कंटिन्यू करा. त्यानंतर ना बघा, आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा आहे, पितरांना प्रसन्न करण्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा आहे तर त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर बघा, ह्या पितरांच्या पंधरवड्यामध्ये म्हणजे बघा भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षापासून म्हणजेच पौर्णिमेपासून पितृपंधरवडा चालू झालेला आहे. ते सर्व पितृ अमावास्यापर्यंत पितृपंधरवडा राहणार आहे. तर आपल्याला ह्या कालावधीमध्ये काही गोष्टी करायच्या नाही आहेत की जेणेकरून आपल्याला दोष लागू नये, त्यासाठी आपल्याला काही गोष्टींचं पालन करायचं आहे. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत तर बघा, आपण सर्वजण आता गणपती उठले की प्रत्येकाचं घरात एकच विचार येतो की झालं गणपती उठले म्हणजे आता नॉनव्हेज करायचं, नॉनव्हेज खायचं. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. जेव्हा आपण बघा काही काही जणांचा गणपती अगदीच 1.5 दिवसाचा असतो, कोणी 5, 7 किंवा 9, 11 असे सुद्धा असतात काही जणांचे गणपती. तर गणपती गेले की आपल्या घरातला गणपती उठलाय ना मग लगेचच आपण नॉनव्हेज खायला सुरुवात करतो. पण त्या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये सुद्धा गणपती उठोस तोपर्यंत खाऊ नये असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्याहीपेक्षा की जेव्हा पितृपंधरवडा चालू होतो आणि आपल्या श्राद्धां म्हणजे जी काही आपल्या पूर्वजांची तिथी आहे, ज्या आपण पितृपंधरवड्यामध्ये जे श्राद्ध करत असतो, तर्पण करत असतो, तर्पणविधी करत असतो पितरांच्या नावे, तर ते होईपर्यंतसुद्धा आपल्याला बघा घरात नॉनव्हेज करू नये, खाऊ नये असं म्हटलं गेलेलं आहे. कारण पितरांना ते वर्ज्य मानलं गेलेलं आहे. जेव्हा तुम्ही घरात पितृपंधरवडामध्ये आपण घरी नॉनव्हेज खातो ना तर खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दोष लागत असतात किंवा खूप साऱ्या संकटांचा सामना आपल्याला करावा लागत असतो. बघा, सर्वात लवकर पावणारे देव कुठले आहेत? आपले कुलदेवी, गुरु आणि पितृदेव म्हणजेच आपले पूर्वज. त्यांनाच तुम्ही साकडं घातलं, त्यांचा जर कृपा आशीर्वाद मिळवला तर नक्कीच आपले सर्व काही संकटे दूर होऊन आपल्या आयुष्यात लवकरात लवकर <coughs> म्हणजे आपण आपल्या आयुष्यात सुख समाधान येतं असं म्हटलं गेलेलं आहे किंवा आपले कामे मार्गी लागतात असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे बघा आपल्याला ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला नॉनव्हेज घरात करायचं नाही. बघा खूप जण म्हणतात की आम्ही घरी करत नाही पण बाहेर जाऊन खाल्लं तर चालेल का, पण हे सुद्धा चुकीचं असतं. कारण जोपर्यंत आपण बघा जे महिला असतात तर त्यांना दोन्हीकडून पितृदोष म्हणजे लागत असतो. त्यामुळे म्हणजे सासरचा देखील असतो आणि माहेरचा देखील असतो आणि सर्वांनाच पितृदोष असतो. फक्त काही जणांना प्रखर पितृदोष असतो, तो म्हणजे असा की बघा काही जणांचे विधी व्यवस्थित झालेले नसतात किंवा काही अर्धवट गेलेले असतात. म्हणजे काही लोक अगदी की आजाराने झुरत झुरत गेलेले असतात, तर त्यांचासुद्धा खूप प्रखर पितृदोष आपल्याला लागत असतो. आपण जे काही आत्ता उपभोग आहोत किंवा जे काही आपल्याला गोष्टी आत्ता मिळालेल्या आहेत तर ते आपल्या पूर्वजांमुळेच भेटलेले आहेत. त्यामुळे हा पितरांचा पंधरवडा खरं तर आपल्या पूर्वजांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा 15 दिवसाचा कालावधी असतो. त्यामुळे या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला खरंच नॉनव्हेज करायचं नसतं, कारण त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात दोष वाढतात, आपल्या आयुष्यात खूप मोठे संकटे येतात आणि पितरांचा आशीर्वादसुद्धा राहत नाही, उलटा अजून पितृदोष वाढत असतो. त्यामुळे नक्कीच की तुम्हाला समजलं असेल ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये घरात करूही नाही आणि बाहेर जाऊनही खाऊ नये असं म्हटलं गेलेलं आहे. बघा तुम्ही म्हणसाल की आता आमच्या पितरांचं म्हणजे आम्ही श्राद्ध करून झालेलं आहे, म्हणजे जे काही भरणीचा कालावधी आहे ते करून झालेलं आहे किंवा बाकीचं सुद्धा आम्ही सर्व काही जी तिथीनुसार जे असतं तर आमची तिथी होऊन गेलेली आहे, मग आम्ही खाल्लं तर चालेल का? तर बघा कसं असतं ना की जोपर्यंत सर्व पितृ अमावस्या होत नाही तोपर्यंत आपल्या घरात नॉनव्हेज करत नाहीत. तर ह्या कालावधीमध्ये म्हणजे बघा असं म्हटलं गेलेलं आहे की पाताळ लोकातून जे आपले बघा 15 दिवसाचा कालावधी असतो तर त्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जे पाताळ लोकाचा दरवाजा असतो म्हणजेच पितृलोकांचा दरवाजा असतो तर तो पूर्णपणे मोकळा असतो आणि तिथून आपले पित्र आपल्या घराबाहेर येऊन बसलेले असतात, आपल्या घरी जे काही चाललेलं आहे तर ते बघत असतात. तर त्यामुळे बघा <coughs> जे पित्रच असतात, जे आपले पूर्वज असतात तर ते घरात येत नाही, तर दरवाजातूनच ते आपल्या घरात जे काही चाललेलं असेल तर ते बघत असतात. आणि तिथूनच बघा आपल्या ह्या 15 दिवसामध्ये असं म्हटलं जातं की घरात एक आनंदाचं वातावरण असावं, घरात भांडणे तंटे असू नये किंवा एक शांतीचं वातावरण असावं. त्याहीपेक्षा की घरात काही गोष्टींच्या चुकासुद्धा आपण करू नये की जेणेकरून घरात नॉनव्हेज खाणं करणं ह्या गोष्टी आपल्याला टाळल्या पाहिजेत. त्यानंतर बघा जेव्हा आपल्या पितरांची तिथी असते, आपण श्राद्ध करणार आहोत आणि तुमच्या घरात जर एखादी महिलेला मासिक पाळी आलेली असेल आणि तिनं जर सर्व काही म्हणजे जो स्वयंपाक असेल किंवा जे काही घरात भरणी किंवा श्राद्धाची तिथी असेल तर ती होईपर्यंत जर तिनं घरात सर्वकडं शिवताशिवत केली किंवा जे काही श्राद्धाचा स्वयंपाक आहे तर तो जरी तिनं केला तरीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दोष लागत असतात असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. बघा, एक वेळ देवांसाठी जर आपल्याकडून काही चुकून म्हणजे काही चूक झाली तर ती माफ केली जाते, पण जेव्हा पितरांचं आणि पूर्वजांचं जे काही श्राद्ध आपण करत असतो तर त्या टायमिंगला ह्या चुका खरंच म्हणजे करू नये, कारण त्यामुळे आपल्याला खूप <coughs> सॉरी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात दोष लागत असतात. त्यामुळे नक्कीच तुम्हाला समजलं असेल की ह्या गोष्टी ह्या पितृपंधरवड्यामध्ये नक्कीच पाळल्या गेल्या पाहिजेत. आणि त्यानंतरला बघा, जर खूप जण म्हणतात की हा पितृपंधरवडा खूप म्हणजे खूप वाईट आहे, ह्याच्यात कोणतीच कामे करू नये, तर बघा हा पंधरवडा आपण जेवढा म्हणतो तर आपल्या पितरांसाठी आपल्या पूर्वजांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा दिवस मानला गेलेला आहे, पंधरवडा मानला गेलेला आहे आणि त्यांचं कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा दिवस आहे. मग ह्या 15 दिवसामध्ये सर्व काही तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतरला बघा, सोनं नाणं जे काही तुम्हाला घ्यायचं आहे तर ते सर्व काही तुम्ही करू शकता. फक्त एवढंच की ह्या 15 दिवसामध्ये कोणतीच शुभ कालावधी म्हणजेच शुभ दिवस नसतो. जे काही तुमचं लग्न कार्य असू देत किंवा डोहाळ जेवण असू देत किंवा कोणतीही तुम्हाला साखरपुडा करायचा असू देत, तर जो शुभ मुहूर्त म्हटला गेलेला आहे तर तो ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये एकही नसतो. म्हणून आपल्याला फक्त तो समज झालेला आहे की हा कालावधी खूप वाईट आहे किंवा म्हणजे काही गोष्टी करू नये, तर असं नाही आहे. <coughs> तुम्ही सर्व काही गोष्टी करू शकता. त्यानंतर देवधर्माला सुद्धा जाऊ शकता आणि तिथं जाऊन फक्त आपल्याला आपल्या पितरांसाठी किंवा आपल्या <coughs> पूर्वजांसाठी एक प्रार्थना करण्याचा कालावधी असतो की ज्या काही तुम्ही देवाला जात आहात किंवा बघा तुम्ही आपल्या पितरांच्या तर्पणविधीसाठी किंवा पिंडदानासाठी सुद्धा जो श्राद्धाचा दिवस असतो तुमचा तिथं जाऊन म्हणजे काशीला जाऊनसुद्धा तिथं पिंडदान करू शकता किंवा तिथं जाऊनसुद्धा तर्पणविधी वगैरे करू शकता. तिथं जाऊन असं म्हटलं जातं की तिथं जाऊन जरी तुम्ही श्राद्ध तर्पणविधी केले तरीसुद्धा तुमचा पितृदोष खूप मोठ्या प्रमाणात कमी होतो, म्हणजे पितरांचा आशीर्वाद राहायला मदत होतो. आणि बघा <coughs> काही कारणांमुळे तुमची जी पितरांची ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जी काही पितरांची तिथी आहे तर ती काही कारणांमुळे चुकली किंवा काही गोष्टी घडल्या तर ती तिथी जर राहून गेली तर ती आपल्याला चुकवायची नसते. <coughs> तर बघा, जेव्हा काही कारणांमुळे चुकतेच तर आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला म्हणजे ते पितरांसाठी जेवण बनवावं लागतं, त्यांना घास द्यावा लागतो, तर्पण विधी केले जातात. असं सर्व काही आपल्याला बघा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचं असतं. असं म्हटलं गेलेलं आहे की जर एखाद्याची तिथी काही कारणांमुळे चुकली तर त्यांनी सर्व पितृ अमावस्येला आपल्या पितरांच्या नावे अन्नदान किंवा तर्पण विधी करायचे असतात. बघा, घरच्या घरी तर्पण विधी कसा करावा तो सुद्धा एक लवकरच video आपल्या चॅनलवरती येणार आहे. जो व्यक्ती तर्पणविधी करत असतो तर त्यांनी कुशाची अंगठी म्हणजे गवताची अंगठी आपल्या हातामध्ये घालणं, ह्या बोटामध्ये घालणं खरंच खूप महत्त्वाचं असतं. आणि त्याशिवाय आपल्याला पिंडदान किंवा तर्पणविधी <coughs> केलेल्याचं पुण्य भेटत नाही असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही जेव्हा तर्पणविधी करत असता तर ते गवताची अंगठी तुम्हाला घालणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा आपल्या पित्राच्या तिथीच्या दिवशी आपल्याला हे सुद्धा करायचं आहे की बघा जेव्हा आपण जे सर्व काही नैवेद्य बनवतो म्हणजे पुरणपोळीचा असू देत, जे शाकाभाज्या असू देत, खीर, त्यानंतर जे वड्याचा नैवेद्य असतो, त्यानंतर बघा दही, जे सर्व काही नैवेद्य जे बनवलेले असतात शाकाभाज्या किंवा पुरणपोळीचा, तर तो <coughs> एका ताटामध्ये घेऊन जो तर्पण करत असतो तर त्याने सर्व काही एकत्र करून मंत्र म्हणत तो चुरायचा असतो. आणि तो घास आपण बघा एक तर पक्ष्यांना वरती आपल्या छतावरती देतो, त्याच्या आधी आपल्याला आघारी देणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा तुम्ही आपल्या पितरांच्या नावे पितरांच्या तिथीच्या दिवशी जर तुम्ही आघारी देत असाल ना, पितृ म्हणजे जेव्हा आपण आपल्या पूर्वजांच्या नावे घास देतो तर <coughs> त्या टायमिंगमध्ये घास देणं जेवढं महत्त्वाचं आहे तर तेवढं आघारी देणंसुद्धाच तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजेच की आपल्याला काय करायचं आहे, ती आघारी म्हणजे हे करायच्या आधी, घास द्यायच्या आधी बघा जे काही आपण काला करत असतो त्या सर्व काही ह्याचा म्हणजे नाही का पुरणपोळीचा असू दे, शाकाभाजीचा असू दे, त्या काला केला जातो आणि त्यानंतर तो घास दिला जातो. तर तो काला केल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे की एका घमेला घ्यायचा आहे, त्यामध्ये गोवऱ्या घ्यायच्या आहेत, त्यावरती थोडंसं तूप आणि बघा शुद्ध का म्हणजेच शुद्ध <coughs> प्युअर तूप घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर त्या गौऱ्यांवरती टाकायचं, कापूर त्यावरती जाळायचा आहे आणि जो घास बनवलेला आहे तर तो घास किंवा खीर जे काही पितरांसाठी एक ताट बनवलेलं असतं, तो काला केलेला असतो किंवा खीर केलेली असते, तर ती आपल्याला त्या गौऱ्यांवरती, पेट्या गौऱ्यांवरती आपल्याला सोडायचं असते खीर. त्यानंतर जे काही आपण काला केलेला असतो पितरांच्या नावे घास देण्यासाठी तर ते सुद्धा थोडं त्यावरती टाकायचं आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की पितृ त्या वासाने म्हणजे आघारी दिल्यानंतर जो काही दूर होतो, जो घास त्याच्यावरती टाकतो, खीर आपण त्याच्यावरती सोडतो, तर त्या वासाने म्हणजे जो धूर होतो तर त्याच्या वासाने आपले पूर्वज, आपले पितरच प्रसन्न होत असतात. तर बघा हा पितृ पंधरवडा आपल्याला कृतज्ञता आपल्या पूर्वजांची व्यक्त करण्यासाठीचा दिवस मानला गेलेला आहे. त्यांना काही मागण्यापेक्षा जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी काही ना काही तर्पणविधी करताना तर त्यांच्या नक्कीच आत्म्याला शांती मिळत असते. त्यांचा इथून पुढचा जो प्रवास असतो तर तो <coughs> जो काही त्यांच्या म्हणजे त्यांना योनी भेटलेली असते, जन्म भेटलेला असतो, तर त्यांचा त्या मार्गातला प्रवास सुखकर होण्यासाठी आणि त्यांचा बघा जेव्हा आपण पितरांसाठी काही कार्य करतो तर त्यांचा प्रवास सुखकर होतो आणि त्यांचं भरभरून आपल्यावरती आशीर्वाद राहतात. त्यामुळे नक्कीच ह्या 15 दिवसामध्ये आपण हे सर्व काही करायचं आहे.
त्यानंतर बघा आघारी देताना सुद्धा एक मंत्र आहे, तो पुढं जाऊन मी तुम्हाला सांगेन. तर बघा ह्या कालावधीमध्ये जसं की मी तुम्हाला मागच्या video मध्ये सांगितलेलं, तुम्हाला श्रीमद म्हणजे संक्षिप्त भागवत <coughs> ग्रंथाचं सुद्धा पारायण करण्याला खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे. जर तुम्हाला या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये खरंच शक्य असेल, ज्यांना प्रखर पितृदोष असतो तर त्यांनी जास्तीत जास्त गुरुचरित्राचे पारायण केले तर अतिउत्तम असतं. जो पितरांची सेवा करतो आणि प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण असं 7 पारायणं करतो ना, तर त्याचा पितृदोष खूप मोठ्या प्रमाणात कमी व्हायला मदत होते. तुम्ही ह्या पितृपंधरवड्यामध्ये आपण खूप सारं म्हणतो की जी काही सेवा आहे किंवा जे काही आपल्याला पण ह्या 15 दिवसामध्ये देवाला काही मागायचं असेल तर आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी मागायचं आहे. आणि बघा जी व्यक्ती आजाराने गेलेली असेल किंवा जी व्यक्ती अपघाताने गेलेली असेल तर त्यांच्यासाठी बघा आपल्याला हा पितृपंधरवडा तर्पणविधी पिंडदान करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. कारण त्यांच्या आत्म्याला शांती मिळालेली नसते आणि जेव्हा आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळाली नसते तर तेव्हा आपल्या आयुष्यात खूप मोठ्या प्रमाणात संकट यायला लागतात. खूप गोष्टी आपल्या आयुष्यातून अशा निघून जातात जो आपल्याला कळतसुद्धा नाही की आपल्या आयुष्यात काय चाललेलं आहे. म्हणजे एवढ्या खूप भयंकर गोष्टी घडतात. तर बघा देवाची एखादी गोष्ट चुकली तर देव एक वेळ माफ करतो, पण आपल्या पूर्वज जेव्हा आपल्या आयुष्यातून जातो, मृत पावतो, तर त्याचं विधी, तर्पणविधी, पिंडदान जर व्यवस्थित केलं गेलेलं नाही किंवा जे व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून म्हणजे जे घराबाहेर पडलेले असतात, निघून गेलेले असतात घरातून, तर ते सुद्धा काही म्हणजे आपल्याला सापडत नाहीत. मग ते आपल्याला कळत नाही की ते मेलेले आहेत का खरंच जिवंत आहेत. तर त्यांचंसुद्धा व्यवस्थित होणं गरजेचं असतं, कारण त्यांच्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात संकट यायला लागतात. म्हणजेच त्यांचे विधीसुद्धा पूर्णपणे व्यवस्थित होणं गरजेचं असतं. तर बघा तुम्ही ह्या कालावधीमध्ये गुरुचरित्राचं पारायण करू शकता, संक्षिप्त भागवत ग्रंथाचं पारायण करू शकता, पंचमहायज्ञ मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर रोज पितरांसाठी दिवा लावायचा आहे आपल्याला आणि पितृस्तुती स्तोत्र म्हणजे जे काही या 15 दिवसामध्ये आपल्या पूर्वजांसाठी तर्पणविधी जे काही सांगितलेली आहे सेवा त्या नक्की आवर्जून करायला हव्यात. आणि जे काही देवाला मागायचं असेल तर ते आपल्या पूर्वजांच्या सुखासाठी मागायचं आहे. आणि बघा एक सांगायचं आहे की तुम्हाला पितृदोष जर सांगितला असेल ना तर ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुमच्या जवळपास कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तर तिथं जाऊन तुम्हाला एक सेवा करायची आहे. बघा दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि फुलं घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथं आपल्याला पिंपळ वृक्षाला जे काळे तीळ मिश्रित दूध आहे तर ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. तिथं अक्षदा व्हायच्या आहेत, फुले अर्पण करायचे आहेत आणि पिंपळ वृक्षाला आपल्याला 11 म्हणजे 5, 7, 11 अशा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हटला किंवा ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः असं म्हटलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आणि आपल्या पितरांच्या म्हणजे त्यांना सद्बुद्धी मिळू देत, त्यांचा कृपाआशीर्वाद राहण्यासाठी आपल्याला नक्कीच या दिवशी प्रार्थना करायची. बघा, असं जेव्हा आपण पितरांची सेवा करतो किंवा देवाची सेवा करत असताना आपण पितरांसाठी मागतो ना, तर तेव्हा आपल्या पितरांना सद्गती द्या, सद्बुद्धी द्या. त्यानंतर आपल्या पितरांचा जो काही प्रवास चालू आहे तर तो सुखकर होऊ दे आणि आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळू देत, अशी आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची असते. त्यामुळे तुम्हाला समजलं असेल की ह्या कालावधीमध्ये काय करावे, काय करू नये आणि कोणती पारायणं करावीत. बघा, जो काही तुमचं शुक्रवारचे व्रत असतील, गुरुवारचे व्रत असतील तर ते आवर्जून करावे आणि ते करत असताना आपल्या पितरांसाठीही मागायला विसरू नका. म्हणजे त्यांच्या सुखसमाधानासाठी तुम्हाला काहीच आयुष्यात मागण्याची गरज पडणार नाही. कारण जेव्हा आपले पितृ प्रसन्न होतात ना, तर तेव्हा म्हणजे देव प्रसन्न असले आणि पितृ प्रसन्न असले तरीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या आयुष्यात बदल होतात आणि खूप चांगल्या चांगल्या घटना आपल्या आयुष्यात घडत असतात. त्यामुळे नक्कीच सर्व काही तुम्हाला समजलं असेल.
हा मंत्र पितरांना आघारी देण्यासाठी म्हटला जातो. पितृगायत्री मंत्र. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. याचा अर्थ असा आहे, आपण जगाचे पालन पोषण करणाऱ्या पूर्वजांच्या समूहाचे ध्यान करतो. पूर्वज आपल्याला प्रेरणा देतील आणि ज्ञान देतील. पूर्वजांशी जोडणाऱ्या आध्यात्मिक स्पंदनांना सक्रिय करण्यासाठी, त्यांना नैवेद्यात सहभागी होण्यासाठी आणि कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी आमंत्रित करण्यासाठी या मंत्राचा 11 वेळा जाप केला जातो. हा मंत्र पूर्वजांच्या उपस्थितीचे आवाहन करतो, शांती समाधान प्रदान करतो.
हा मंत्र आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी म्हणायचा आहे. मंत्र ओम श्री सर्व पितृदोष निवारण क्लेशः सुख शांती देवी फट स्वाहा. ह्याचा अर्थ असा आहे, आम्ही सर्व पूर्वजांना नमन करतो. पूर्वजांच्या शापामुळे होणारे सर्व दुःख आणि त्रास दूर होवो, शांती आणि समाधान लाभो. पूर्वजांच्या अपूर्ण कर्तव्यामुळे किंवा निराकरण न झालेल्या समस्यांमुळे वंशजांवर येणारे ओझे कमी करण्यासाठी हा मंत्र म्हटला जातो. म्हणजेच आपल्याला पितृदोष कमी होण्यासाठी सुद्धा हा मंत्र म्हटला गेलेला आहे.